न्यूज ट्वेंटी फोर घडामोडींचा निर्यात मुलं कमी झालं पाहिजे असे अशा आणखीन प्रवास आहे की कांदा व्यापारी आहे त्यांनी आता शेतकऱ्यांना या प्रश्नावर भेटी धरलेला आहे आता या बाबतीमध्ये वस्तुस्थिती काय आहे याच्या संदर्भात आता चौकशी मी करतोय कारण आज पाच लाख मेट्रिक टन कांदा आपल्याला निर्यात करायचा आहे आणि कांदा आपल्याला मिळत नाही आजच्या स्थितीमध्ये आता जर निर्यात मूल्य निर्यात कमी केल्यामुळे आपलं जास्त आहे म्हणून जात नाही ते कमी केल्यामुळे जाणार आहे मला वाटतं शेतकऱ्यांच्याकडे किती टक्के कांदा उपलब्ध आहे हे सुद्धा पाहण्यासारखं आहे म्हणून निश्चितपणे निर्यात मूल्य कमी झालं पाहिजे शेतकऱ्यांचा कांदा उत्पादकाचा अधिक निर्यात होऊ शकला पाहिजे भूमिका राज्य सरकारची आहे केंद्राची आहे तरी आपण त्याप्रमाणे मी स्वतः मान्य पियुष गोयल त्यांना समक्ष विनंती केलेली आहे मला वाटतं आज त्या संदर्भात काही निर्णय होईल अशी अपेक्षा आहे टीका केली आहे सुप्रीम कोर्टाचा गृहमंत्री झाला असं की आता हे वैफल्यातून सगळ्या टीका करतायत मला वाटतं शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी मला वाटतं अशा पद्धतीचे टीका करणं आहे राजकीय भूमी राजकीय आरोपाला राजकीय पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे आणि म्हणजे एकेकाळी शरद पवारांनी पाऊस फोटालचे गुन्हेगारी विमानत आणले हे लोकांना माहिती आहे ना मग हेच आपण राजकारण त्यांच्या घरी बसायची का आज अमित भाईंना आमचे नेते आहेत ते मान्य सर्वोच्च न्यायालयाचा काही निकाल झाल्यानंतर त्याच्यात त्यांना आता हे मिळालेलं आहे पूर्णतः किंचित आहे ते देशाचे गृहमंत्री यापूर्वी जे सरकार मोठ होते आता झाले सत्तर हटवण्यापासून देशाच्या अंतर्गत सुरक्षतेबद्दल जे काम त्यांच्या काळात झालं आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यापूर्वी कधीच घडलं नाही उद्धव आज वाढदिवस आहे तर शुभेच्छा आहेत आमचे जुने जुने मित्र आहेत ते म्हणजे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या बद्दल एक अतिशय सहानुभूती आणि त्यांच्याबद्दल विशेष आस्था असणार आस्था माझ्या मनात आहे आणि म्हणून उद्धवजी फार जुनी माझी ओळख आहे त्यांची उल्लेख करण्यात आलेला आहे राज्यामध्ये तर बरेच मुख्यमंत्री झालेले आहेत त्यांच्या भू घातलेले आहेत काँग्रेसचे लोकांचे वेगळे मुख्यमंत्री आहेत शिवसेना उमाटाचे वेगळे आहेत राष्ट्रवादीचे वेगळे आहेत त्यांना एक लक्षात येत नाही की राज्या राज्याची जनता हे कधी ठीक आहे लोकसभेच्या मध्ये एक वेगळी परिस्थिती होती पण या या निवडणुकीमध्ये पुन्हा महायुतीचं सरकार येणार आणि महायुतीचाच मुख्यमंत्री होणार नाही पण फडणवीसांना देशातली राज्यातली जनतायक मानते पावसाळ्यात उभे चक्री संजय सकाळी मला वाटतं मी याच ठिकाणी मागे बोललो होतो की संजय राऊत परिणाम झाले त्याच्या अशा मुख्य लोकांच्या बद्दल त्यांच्या प्रतिक्रियेबद्दल आपण बोलण्यात मला वाटत नाही अजित पवारांनी त्यासाठी निधी शिल्लक नाही असं देखील बोललेलं आहे आणि योग्य वस्तुस्थिती काय आपण आहोत खरंच राज्य सरकारकडे तुमचा पैसा आहे का असे राज्याची क्षमता जी आहे ही मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करण्याची आहे भारत सरकारकडून प्रसंगी कर्ज काढण्याची क्षमता आपल्याला अजून अजून आहे जनतेच्या विविध अशा लोकभूम लोकभिमुख उपक्रमासाठी म्हणजे के बहीण असेल लाडक्या भावाची योजना आपण आणलेली आहे वीज बिल माफ केलेलं आहे आपण नंतर मुलींचं उच्च शिक्षणाचं मुलींचे त्यांची फी माफ केलेली आहे अशा या कल्याणकारी योजनेमध्ये महाराष्ट्राच्या प्रकाशित राज्याच्या प्रकाशित राज्यामध्ये निधी चिंता नाहीये त्यामुळे मला वाटत नाही की निधी अभावी काही योजना बंद राहतील तुम्हाला की या सगळ्या योजनेचा जो निधी आहे त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल हा तुम्हाला विश्वास देऊ शिक्षण शरद पवार आणि मराठा आंदोलकांमध्ये चर्चा झाली आणि शरद पवारांचं म्हणणं असं आहे की सरकारला या सगळ्या संदर्भामध्ये लाईव्ह चर्चा करावी असं आवाहन त्यांनी केलेलं आहे असं मला वाटतं चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले पवार साहेब एकदा मराठ आरक्षणाबद्दल काही केलं नाही त्यांनी काय गुंत काम केलं त्यांनी सगळं विचार मुख्यमंत्री होतो मी मराठा आरक्षणासाठी अमुख केलंय ते प्रयत्न केले फक्त लोकांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण करायचा आणि आपलं राजकीय इंगीत थांबवून घ्यायचा हा इतका वर्षाचा धंदा लोकांनी पाहिलेला नाही